नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची, साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. HD agriculture treatment या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. सध्या परिस्थितीमध्ये फुटव्यासाठी, टोमॅटो प्लॉटांच्या फुटव्यांसाठी खूप सारे प्रयत्न केले जातात. विविध प्रकारचे ग्रेड वापरले जातात. त्याच्यानंतर मार्केटमध्ये असलेले जे जे मॉलिक्युल असेल, पोषक असेल, टॉनिक असेल, त्याचा वारेमाप शेतकरी करून तरीही पण आपल्या प्लॉटांचे फुटवे एकसारखे किंवा अपेक्षितप्रमाणे आपल्याला मिळत नाही. त्याच्यातल्या बऱ्याचशा त्रुटी येते, त्या त्रुटी पण समजून घेणं पण गरजेचं आहे. साधारण लागवड केल्यानंतर ड्रिंचिंगमध्ये ज्या ड्रिंचिंग करतात त्या ड्रिंचिंगमध्ये भरमसाठ प्रकारचे प्रोडक्ट घालून मुळी डेव्हलपमेंट किंवा फुटव्यासाठी प्रयत्न केले जातात. फवारणीच्या माध्यमातून भरपूर सारे प्रोडक्ट वापरले जातात, तरी पण अपेक्षित फुटवे भेटत नाहीत. त्याचे कारणं काय आहेत, त्याचे शास्त्रीय कारण काय, ते आपण पहिले समजून घेऊ. महत्त्वाचे म्हणजे या चुका कुठं होतात, ह्या चुका पहिले समजून घेऊ. सर्वप्रथम चॅनलवर प्रथम असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला वेळीच उपलब्ध होईल. आपल्या प्लॉटांची स्टेज जशी जशी असेल त्या स्टेजनुसार तुम्हाला वेळोवेळी माहिती आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. ती माहिती वेळीच उपलब्ध होऊन चांगल्या प्रकारे तुमचा प्लॉट दर्जेदार उत्पादनक्षम होऊ ही अपेक्षा आमची मनापासून आहे. आता पहिला मुद्दा येतो, लागवड केल्यानंतर बरेच शेतकरी, बरेच म्हणजे खूप सारे शेतकरी लागवड केल्यानंतर दुसऱ्या दिवशी ड्रिंचिंग चालू करतात. त्याच्यामध्ये अमोनिया असेल, 19-19 असेल, त्याच्यानंतर 12-61 सारखे डोसचे जे आहेत दुसऱ्या दिवशी ड्रिंचिंग चालू करतात. ही सर्वात मोठी चूक शेतकऱ्यांची होते. त्यामध्ये यावर्षी आर्यमानला फुटवे नाही असे बरेचसे शेतकरी सांगत असतात. साधारण माझ्या माहितीनुसार जितके शेतकरी मिळाले शेड्यूलच्या व्यतिरिक्त ते प्रत्येकजण बोलतं की यावर्षी आर्यमानला फुटवा नाही. पण ज्यांचं प्रॉपर काम असलं, स्टेपनुसार जशी स्टेज असेल झाडांची त्यानुसार जर व्यवस्थित अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, चांगल्या प्रकारे जर गेलं असेल तर तिथं सर्वात जास्त फुटवे ह्या वर्षी निघालेले आहेत. 30% शेतकऱ्यांचं काम प्रॉपर असल्यामुळं तिथं चांगल्या प्रकारे फुटवे, फळधारणा, फुलधारणा चांगल्या प्रकारे आहेत. त्याच्यामुळं ती कन्सेप्ट डोक्यातून काढून टाका. आपल्या कामावरती डिपेंड आहे का आपल्या प्लॉटांची परिस्थिती कशी असेल, फुटवे कसे पाहिजेत, फुलकळी कशी पाहिजेत, त्याच्यानंतर साईज कशी पाहिजेत, हे आपल्या प्रत्येक कामावरती डिपेंड आहे. त्याच्यामुळं हा विचार न करता की पॉझिटिव्ह जर विचार केला, समजून घेऊन जर विचार केला, 100% आपला त्याच्यामधून फायदा होणार आहे. आता त्याच्यामध्ये टोमॅटो प्लॉटांचे फुटवे चांगले निघण्यासाठी त्याचं गुपितशास्त्र काय आहे हे प्रत्येकाला माहीत असतं, फक्त ते वेळेवर करणं खूप गरजेचं आहे. ते आपण पहिले जाणून घेऊ. टोमॅटो लागवड केल्यानंतर साधारण 5व्या दिवशी ह्युमिक ॲसिड असेल, त्याच्यानंतर मायक्रोरायझा असेल, त्याच्यासोबत ट्रायकोडर्मा असेल, एकरी 1-1 किलो घेऊन त्याची ड्रिंचिंग चांगल्या प्रकारे करा, जेणेकरून आपल्या मुळीला डेव्हलप करण्यासाठी ते चांगल्या प्रकारे मदत करणार आहे. ट्रायकोडर्मा द्यायचं कारण असं की तिचा हानिकारक जर बुरशी असेल त्याचं पण नाश करण्याचं काम करेल, जेणेकरून मुळी चांगल्या प्रकारे डेव्हलप होईल.
त्याच्यानंतर पहिल्या ड्रिंचिंगनंतर 5व्या दिवशी पुन्हा एक ड्रिंचिंग करायची. त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट 3 kilo, 1919 3 kilo, humic acid 1 kilo हा एकराच्या हिशोबाने ड्रिंचिंग जर चांगली केली तर चांगल्या प्रकारे आपली मुळी डेव्हलप व्हायला पण मदत होईल. तिथं नायट्रोजन थोड्या प्रमाणात जाऊन फॉस्फरस चांगल्या प्रकारे जातो आणि मॅग्नेशियम सल्फेट देण्यामुळं फुटव्याला पण चांगल्या प्रकारे मदत होतं, कारण मॅग्नेशियम हे नायट्रोजन पचवण्याचं चांगलं काम करतं, त्याच्यासाठी पण तो डोस तिथं ठेवलेला. त्याच्यानंतर 15व्या दिवशी जी ड्रिंचिंग येते तिसरी, त्याच्यामध्ये 12 61 3 kilo, 1919 3 kilo, magnesium sulphate 3 kilo हे एकराच्या प्रमाणे घेऊन चांगल्या प्रकारे ड्रिंचिंग करा, जेणेकरून पाणी ओतताना साधारण 100 मिलीच्या आत पाणी ओतू नका प्रति झाडाला, जेणेकरून चांगल्या प्रकारे मुळांच्या कक्षेपर्यंत ते पाणी पोचल आणि पुरेपूर त्या लिक्विडचा किंवा त्या खतांचा डोस आपल्या झाडांना उपलब्ध होणार आहे. त्याच्यानंतर फवारणीच्या माध्यमातून कशा पद्धतीनं फुटव्यासाठी आपल्याला प्रयत्न करता येईल त्याच्यासाठीचे 1-2 स्प्रे ते पण आपण बघू. साधारण 18व्या दिवशी फवारणीतून silicon 500 gram, amino acid 200 gram, 05234 500 gram, Antracol 500 gram हे 200 लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे कव्हरेज मिळेल अशी फवारणी घ्या. ही फवारणी आपल्या फुटव्यासाठी खूप महत्त्वाची असणार आहे. त्याच्यामध्ये बुरशीनाशक पण राहील, जेणेकरून कोणत्याही प्रकारे रोगाला अटॅक होणार नाही. ही फवारणी शक्यतो सायंकाळी किंवा सकाळी या दरम्यान घ्या, जेणेकरून कवळ्या पानावरती कोणत्याही प्रकारचे स्कॉर्चिंग होणार नाही, याची काळजी खूप घेणं गरजेची आहे. त्यानंतर 22व्या दिवशी जर पावसाळी वातावरण असेल, विगर चांगली वाटत असेल, फुटव्यांची लक्षणं चांगली वाटत असेल, तरी जर पावसाळी वातावरण आहे, हवेतला नायट्रोजन झाडामध्ये एक्सेस होऊ शकतो, त्याच्यासाठी लिहोसिन 200 मिली, त्याच्यानंतर मायक्रोन्यूट्रन पण द्यायचं, जेणेकरून फुटव्याला आणखी मदत होईल, काळोखी चांगली राहील. त्याच्यासाठी कॉम्बी 250 ग्रॅम आणि एक बुरशीनाशक चांगल्या प्रकारे, का पावसामुळे ते इन्फेक्शन होऊ नये त्यासाठी बाविस्टीन 250 ग्रॅम 200 लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे फवारणी करा. पावसापासून आपलं रोगाचं पण संरक्षण होईल, अतिरिक्त जी वाढ ती पण थांबेल आणि न्यूट्रिशन डिफिशियन्सी जरी राहिली ती फवारणीच्या माध्यमातून कव्हर होणार आहे. हा जर स्प्रे व्यवस्थित जर फवारला तर कोणत्याही प्रकारे अडचण येणार नाही. त्याच्यानंतर 25व्या दिवशी 1261 4 किलो आणि सल्फर 2 किलो हा डोस ड्रिपच्या माध्यमातून द्यायचा. ही ड्रिंचिंग न करता ड्रिपच्या माध्यमातून हा डोस एकराच्या हिशोबाने द्यायचा आहे, जेणेकरून आपल्या फुटव्याला चांगल्या प्रकारे ग्रोथ होईल, आपला फुटवा चांगल्या प्रकारे निघणार आहे. हे सर्व जर एकत्रित सगळे डोस जर व्यवस्थित केले तर आपल्या 30 दिवसामध्ये चांगल्या प्रकारे प्लॉट फुटवा असलेला तयार होतो. हे शाश्वत खरं आहे. फक्त ह्या वेळा किंवा ह्या टायमिंग, हे डोसेस समजले गेले पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार किंवा वातावरणानुसार, परिस्थितीनुसार आपले डोस व्यवस्थित जर गेले तर अडचण येणार नाही. काही शंका असल्या तर स्क्रीनवरती नंबर आहे, त्या अवस्थेमध्ये 100% व्हॉट्सअप करा, त्याच्यावरती डोस व्यवस्थित रिकमेंड करू. त्याच्याकरिता पूर्ण माहिती समजून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बघा, ते समजून घ्या पहिले.
काय करता शेतकरी, महत्त्वाच्या गोष्टी ऐकण्यासाठी स्किप करत चालत्या, परिणामी मधले जे मुद्दे असतात बारकावे, ते बारकावे सोडून देत्या आणि ज्यावेळेस हे ॲप्लिकेशन आपल्या प्लॉटांवरती करतात तिथं नुकसानीमध्ये जाण्याच्या दाट शक्यता असतात. त्याच्यामुळं प्रत्येक स्टेज, प्रत्येक स्टेप, त्याच्यानंतर ते बारकावे जे समजले तर कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारे प्लॉट डेव्हलप होऊ शकतो, ही आमची शाश्वती आहे. आणि कोणताही भाजीपाला केल्यानंतर आपण स्वतः अग्रेसर असणं गरजेचं आहे. IQ गोष्टीमध्ये किंवा रेडीमेड गोष्टीमध्ये जास्त लक्ष न देता आपल्याला त्या गोष्टीचं बारकावे जाणून घेणं गरजेचं आहे, नंतर त्याच्यावरती ट्रीट करणं गरजेचं आहे. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. व्हिडिओ आवडल्यास शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा. कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या शंका किंवा अडचणी असेल त्या जरूर लिहा, जेणेकरून त्या शंकेचं निरसन आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा पूर्णपूर्ण प्रयत्न करू. धन्यवाद.